आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, मराठी बातमी आपल्या हक्काची.
मराठवाडा फाउंडेशन विधानसभा अध्यक्ष शिवाजीराव बल्लाळ यांच्याकडून सतरा हजार रुपये देणगी. सविस्तर माहिती अशी की सेनगाव तालुक्यातील केंद्र येथे जयराम नाथ महाराज मंदिर यांचं बांधकाम चालू आहे. यावेळेस मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे विधानसभा अध्यक्ष शिवाजीराव बल्लाळ सर यांच्याकडून सतरा हजार रुपये देणगी देण्यात आली. यावेळी उपस्थित मंडळी नारायण डाके पाटील, तालुका प्रमुख रामजी मोकाशे, ओंकार गासवे, जिल्हा संघटक व गावकरी मंडळी उपस्थित होते. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क साधा nine eight five zero double five three six four zero या क्रमांकावर. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.